अंबरनाथ शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणाऱ्या उड्डाणपुलावर शुक्रवारी सायंकाळी 7च्या सुमारास भीषण अपघात झालाय. या अपघातात शिवसेना शिंदे गटाचा उमेदवार किरण चौबे थोडक्यात बचावल्यात. हुतात्मा चौकातून मटका चौकाकडे येणाऱ्या कार नेक्सॉन क्रमांक MH 05 EQ 3655 या वाहन चालकाने अंबरनाथ पूर्वेकडून अंबरनाथ पश्चिमेकडे येत असताना मटका चौकाच्या अलीकडे पुलावर रॉंग साईडने येऊन 4 मोटरसायकलला धडक दिली. मिळालेल्या माहितीनुसार एकूण 4 जणांचा यात मृत्यू झाल्याचे समोर आले असून त्यांची बॉडी सेंट्रल हॉस्पिटल येथे आहे, तर एकूण 3 जण जखमी झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मृतांमध्ये शैलेश जाधव अंबरनाथ, चंद्रकांत अनारसे अंबरनाथ, सुमित चेलानी उल्हासनगर, लक्ष्मण शिंदे अंबरनाथ पूर्व अशी असल्याची माहिती DCP Sachin गोरे यांनी दिली असून अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद अधिक तपास करत आहेत.
बाजूला साईडला मित्रा, पोरं कार नका रे, साईडला गाडी.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.